देशभरातील अनेक राज्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात देखील पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने देण्यात आलेला आहे. तसेच पुढील आठवड्याभरात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकवीस आणि बावीस मे दरम्यान कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर नागरिकांना हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार केरळमध्ये मान्सूनचे आगमन हे झालेलं आहे. महाराष्ट्रात मात्र मान्सून अद्याप आलेला नसला तरी मान्सूनपूर्व पावसाने गेल्या आठ ते दहा दिवसाच्या दिवसापासून राज्याच्या विविध भागात धुमाकूळ घातली असून शेती पिकांचे प्रचंड नुकसान केल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे.